नमस्कार, आज आपण एकदम कुरकुरीत असे समोसे करणार आहोत. बनवायला खूप सोपे आहेत, अगदी झटपट हे समोसे होतात. तर त्यासाठी एक वाटी मैदा घ्यायचा आहे, त्यामध्ये पाव वाटी बेसन पीठ टाकायचं आहे, चवीनुसार मीठ टाका, थोडासा ओवा हातावरती चोळून टाका, पांढरे तीळ टाका. हे व्यवस्थित सगळं मिक्स करून घ्या आणि याच्यामध्ये कडकडीत तेलाचं मोहन टाकायचं आहे. तर इथं मी चार चमचे तेल गरम केलं होतं, त्याचं छान असं मोहन मिक्स करून घ्यायचं आहे आणि पिठाला चांगलं चोळून झाल्यानंतर याच्यात पाणी टाकून हे आपल्याला घट्टसर असं मळून घ्यायचं आहे. जसं चपातीचं मळतो तसंच त्यापेक्षा थोडंसं घट्टसर मळून घ्यायचं. तर इकडे मी पाणी टाकून हे घट्टसर असं मळून घेते. फक्त मैद्याचे सुद्धा करू शकता, पण खूप वेळासाठी तुम्हाला जर कुरकुरीत पाहिजे असतील ना तर त्याच्यात जर बेसन पीठ थोडंसं ॲड केलं ना तर खूप वेळासाठी ते कुरकुरीत राहतात आणि टेस्टी लागतात. तर पीठ मळून झालेले आहे. आता याच्यात मी मिक्सरच्या भांड्यामध्ये आलं, लसूण, हिरवी मिरची, कढीपत्ता टाकून ते बारीक केलेलं आहे. फोडणीसाठी जिरी टाकलेली आहे. जिरी छान तडतडली की जे आपण बारीक करून घेतलेलं ते सगळं टाकायचं. वरून मीठ टाकलेलं आहे. त्यानंतर धना पावडर, थोडंसं लाल तिखट टाकायचं आहे, हळद टाकायची आहे आणि मिक्स करून घ्यायचे आहे. याच्यात उकडलेले बटाटे टाकायचे. तर बटाटे खूप जास्त शिजवून घेतलेत, त्याच्यामुळे मी डायरेक्ट टाकलेले आहेत आणि स्मॅशरने असे स्मॅश केलेलं आहे. असाच मसाला करून घ्यायचा आहे समोस्याला आपल्याला, याच्या फोडी करत बसायच्या नाही आहेत. वरून कोथिंबीर टाकायची आहे खूप सारी, छान असं दोन तीन मिनिट परतून घ्यायचा आणि नंतर आपला हा मसाला तयार होतो. तर मस्त झालेला आहे. आता आपण करूयात समोसे. तर पारी लाटायची आहे. मिनी समोसे करत आहोत म्हणून मी अगदी छोटासा गोळा घेतलेला आहे कणकेचा आणि त्याची अशी छोटीशी पारी लाटलेली आहे. मोठ्या साईजचे पण करू शकता, पण आपण छोटे छोटे करणार आहोत. तर इकडे बघा पारी लाटलेली आहे, चपातीपेक्षा थोडीशी जाड लाटायची. त्यानंतर अर्धी कट करून घेतलेली आहे. पाणी साईडने लावायचे आणि या प्रकारे फोल्ड करायचे. पाणी लावल्याने छान चिकटपणा येतो, चांगले चिकटतं म्हणजे तेलात टाकल्यानंतर ते उकलणार नाही. आता मसाला भरलेला आहे आणि वरून परत पाणी लावायचं आहे आणि हे असं पॅक करून घ्यायचं आहे. तर असा हा आपला समोसा तयार झालेला आहे. आता याच प्रकारे मी थोडेसे करून घेते. पहिल्यांदा तर काय करायचं, छोटीशी पारी लाटलेली आहे, त्यानंतर त्याचे दोन भाग करून घेतलेले आहेत. पाण्याच्या मदतीने छान असे फोल्ड करून पॅक केलेला आहे, कोणाचा आकार दिलेला आहे त्याला आणि मसाला भरून या प्रकारे समोसा करून घेतलेला आहे. आता एवढे काही जे झालेले आहेत ते मी तळून घेणार आहे आणि उरलेले आपण नंतर करूयात. तर तळण्यासाठी काय करायचं, तेल जास्त गरम नको आहे, गॅस कमीच ठेवायचा, वाढवायचा नाही. कमी गॅसवरती आपल्याला समोसे तळून घ्यायचे आहेत. जर गॅस जास्त असेल म्हणजे मीडियम असेल किंवा त्याच्यापेक्षा जास्त असेल आणि तेल जास्त गरम असेल ना तर समोसा व्यवस्थित तळला जात नाही, वरून तो तळल्यासारखा वाटतो पण आतला जो लेअर असतो मैद्याचा तो कच्चा राहतो. समोस्यावरती असे फोडफोड आल्यासारखे दिसतात किंवा खातानासुद्धा असे साधाळल्यासारखे एकदम सॉफ्ट किंवा वातड असे वाटतात. म्हणून तळणं खूप खूप महत्त्वाचं आहे, व्यवस्थित तळणं खूप महत्त्वाचं आहे. कमी गॅसवरतीच चांगले असे एकसारखा कलर येईपर्यंत ते तळून घ्यायचे. ते छान दिसतात की नाही बघा, अगदी विकतचे असतात तसे दिसतात. त्यामुळे समोसे करायला इझी आहेत, फक्त तळताना थोडं लक्ष द्यायचं. आता हे समोसे तुम्ही पुदिना चटणीबरोबर खाऊ शकता, सॉसबरोबर खाऊ शकता किंवा अगदी मिरचीबरोबर मस्त असं गरम गरम समोसे असंही खाऊ शकता.